बट मला वाटलं होतं की हा आजचा दिवस सर्वात वर्स्ट असेल माझ्या लाईफमधला. किंवा रेसचं टेन्शन न घेता अख्खा क्रू vada pav दाबताना हा बघा,
Bottles, knocking models. I wanna bump a beat that goes hard.
Cycle out. If it's not taken out from there, that person will be disqualified.
चांगला timing यावा.
B1 B2 category, हम लोग क्लास क्लोज करेंगे.
एवढ्या उन्हामध्ये ना खूप ऊन आहे, खूप जास्त ऊन आहे.
B1 और B2 category.
The beat that goes hard.
खूप असा वेट केल्यानंतर आता आपली वेळ आहे.
Popping bottles, knocking models.
ही अशी काही अवस्था आहे आपल्या डोळ्याची. एवढा ओपन होतोय अजून. Let's see, याच्यावरती रेस आहे आता. <laughs> मजा येईल. आता इथून जायचं आहे, बाईकची स्क्रुटिनी करायची आहे, प्रॉपर बाईक टेस्ट करायची आहे, चेक करून द्यायची आहे, डॉक्युमेंट सगळे सबमिट करायचे आहे. जवळजवळ 2 तासाची प्रोसेस आहे. फुल उन्हामध्ये ही पूर्ण प्रोसेस होणार आहे आणि त्यानंतर मग तयारी होणार, पूर्ण सूट घालून ड्रॅगवरती रेस करायची. येस, थोडासा एक 15-20 मिनिटाचा नॅप घेऊयात, कारण आत्ताच औषध टाकले, तर थोडा नॅप घेऊया आणि मग तयारी लागूयात फटाफट, full energy.
I wanna bump a beat that goes hard. Pup, pup, pup.
The cycle out. If it's not taken out from there, that person will be disqualified. All right. If it is just taken out without getting it pre-scrutinied, yeah.
Any competitor, friend, relative, pit mechanic or mechanic comes along with him to the start line and found to the stewards.
Okay guys, तर स्क्रुटिनीसाठी बॅग भरून पेपर चालू आहेत, स्क्रुटिनिंग सुरू आहे, ब्रीफिंग झाली आहे, काय करायचं काय नाही करायचं, कसं आउट कसं इन, सर्व काही.
मग मी सांगतो कुठली टॅग.
आता हे document work पहिलं संपवून घेऊया.
All right, that was the rider and driver briefing for today's participants here for the 9th edition of the Valley Run.
अजयची हालत खराब झाली, माझी 2 वेळा हालत खराब झाली.
B1 और B2 categories, line up.
तर मंडळी फायनली बाईकची स्क्रुटिनी वगैरे सगळं संपून झालेलं आहे. आता आहे अर्ध्या तासानंतर रेस.
B1 और B2 categories, line up.
येस, फक्त 30 मिनटं हे सगळं जाणार, सगळे रेसिंगचे आपले सूट आपल्या बॉडीवरती येणार आणि मग रेस सुरू होणार. आता काय माहिती नाही काय होईल, कारण ज्या दिशेने बाईक चालवायची आहे त्याच्या अपोजिट दिशेने विंड येतो, त्यामुळे टायमिंग तर खूप खराब येणार आहे. बट ट्रॉफी सोडायची नाही आहे. होप फॉर the best की चांगला टायमिंग यावं.
Last call for B1 B2 category, हम लोग क्लास क्लोज करेंगे.
एवढ्या उन्हामध्ये ना खूप ऊन आहे, खूप जास्त ऊन आहे.
B1 और B2 category, last call.
धुळीने डोळ्यांची अवस्था बंद झाली आहे पूर्ण, एकदम खराब अवस्था आहे.
B1 B2 category, last call.
वहिनी साहेब आहेत आमच्या, अजयची वाईफ आहे आणि पाठीमागे ऑस्की. हिची उद्या रेस आहे आणि हिची आज रेस आहे. 2 दिवस रेसच रेस.
रेसचं टेन्शन न घेता अख्खा क्रू वडापाव दाबताना. हा बघा, वा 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 वा, सुकून शांती मनाला. वडापाव आणि या बाईक्स एक number. Chess
B1 category, please line up.
chess.
The last call.
खूप असा वेट केल्यानंतर आता आपली वेळ आहे. ड्रॅगवरती चाललोय. Hope for the best.
Popping bottles, knocking models. I wanna bump a beat that goes hard. I wanna bump a beat that goes hard. Pump, pump. I wanna bump a beat that goes hard. Pump it. Pump it. Pump, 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 pump. Pump it. Pump it. I wanna bump a beat that goes hard.
पहिला पहिला अजय भाई, तिसरा तुम्हारा है. पहिला, तिसरा.
Pump it. Pump it. Pump, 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 pump. Pump it.
तर मंडळी, ही ट्रॉफी मला अजिबात विसरता येणार नाही, कारण त्या दिवशी जी झालेली धावपळ आहे ना, म्हणजे सकाळी 9 वाजता 10 वाजता घरातून निघालो आम्ही लोकं. एवढं सगळं ट्रॅव्हल, एवढ्या लोअर बाईकवरती धडपडत पोचून आणि सेम डेला रेस करून जी हालत झाली होती, म्हणजे जोपर्यंत रेस होत नव्हती ना तोपर्यंत असं वाटत होतं की अरे या टेक्निकल प्रॉब्लेम ह्या इव्हेंटवाल्यांचे सगळे संपू द्या आणि मला पटकन रेस संपून हे सगळे रेस जॅकेट्स आणि जे सगळे रायडिंग घ्यायचं ते कधी कळेल असं झालं होतं. कारण व्हिडिओ खूप लेट येतोय मला माहिती आहे, बट त्यावेळेस एप्रिलमध्ये उन्हाचा तडाखा, हीट स्ट्रोक आणि भरपूर काही होतं. ते सगळ्याच्या सगळ्या व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही झालं, कारण खूप जास्त साऊंड होता पाठीमागे आणि कॉपीराईटचा परत त्रास होईल, त्यामुळे सगळ्या गोष्टी टाकता नाही आल्या. बट मला वाटलं होतं की हा आजचा दिवस सर्वात वर्स्ट असेल माझ्या लाईफमधला किंवा इन केस ऑफ मेहनत, की किती मेहनत करावी लागली त्यावेळेस, पण असं अजिबात नाही आहे. याच्यापेक्षाही वर्स्ट डे तो उद्या आहे, त्याच्यामध्ये भरपूर काही व्लॉगमध्ये आहे. जी ऑस्कीची रेस आहे Z800ची त्याच्यावरती आहे. तर ह्या दिवशी मी खूप खुश होतो की मी थर्ड आणि अजय फर्स्ट आला, एवढं हेवी कॉम्पिटिशन असतानासुद्धा आणि एवढी कमी तयारी आमची असताना, एवढ्या शॉर्ट नोटीसवरती आम्ही पार्टिसिपेट करूनसुद्धा प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 2 ट्रॉफी झालेल्या आहेत. तर भेटू पुढच्याच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. लवकर बघा व्हिडिओ, लाईक कमेंट शेअर करा. I know की डेड चॅनल झालेला आहे पूर्णपणे, व्ह्यूज येणार नाही आहेत, but no problem, it's my passion की मला व्हिडिओ टाकायचे आहेत, तर आपण टाकत राहा व्हिडिओ. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा एकदा आणि पुढचा ब्लॉग नक्की बघा. येस, एवढ्या सगळ्या मोठ्या मोठ्या लाईफमधले मी राईड्स केल्यात, मी कधी एवढा थकलो नाही आहे तेवढा मी या नेक्स्ट डेच्या रेसमध्ये थकलेलो आहे. आणि खूप सारी ट्रॅजेडी, भांडणं भरपूर काही आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तर नक्की बघा. See you, bye bye.
Pump it. I wanna bump a beat that goes hard.